नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत आणि रंगतदार डिश, लाल मिरची वाटाणा भात. ह्या भातात लाल मिरचीचा तिखटपणा, वाटाण्याची चव आणि मसाल्यांचा अप्रतिम सुगंध सगळंच एकत्र येऊन बनवतोय आपण एकदम खास असा भात. तर छान असे सर्व भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. तर आज आपण लाल मिरचीचा मसाले भात बनवणार आहेत. त्यासाठी या सर्व भाज्या मी अशा पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत आणि खडा मसालेसुद्धा घेतलेले आहेत. तर आपण सर्व खडा मसाल्यांचा यामध्ये वापर करणार आहेत. तर 3 ते 4 चमचे तेल घालणार आहेत. तर हिरवा वाटाणा जो आहे तो आता भरपूर असा भेटतो आणि बाजारामध्ये सुद्धा भरपूर असा उपलब्ध आहे. तर जिरे मोहरीची कडकडीत फोडणी आपण दिली आहे. त्यानंतर घातलं आहे लसूण, लसूण ठेचून घातलेले आहेत आणि यानंतर सर्व खडे मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत. तर सुगंध येण्यासाठी आपण खडे मसाल्यांचा वापर केलेला आहे. कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि सर्व जे साहित्य आपण कापून घेतलेले शेंगदाणे, टॅमॅटो आणि हिरवा वाटाणा. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हिरवा वाटाणा आपल्याला या भातामध्ये वापरायचा आहे. तर हिरवा वाटाण्याची छान असा आपण मसाले भात आज बनवणार आहेत. तर भात मसाले भात म्हटलं तर मसाले भात नाही, तर आपण यामध्ये लाल मिरचीचा भात हा बनवणार आहे. तर फ्लावरसुद्धा मी चिरून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातलेला होता. तर फ्लावर आपण यामध्ये घातले आहेत. त्यानंतर बटाटासुद्धा मी यामध्ये घालणार आहे. 2 बटाटे मी चिरून घेतलेली होती, तीसुद्धा आपण पाण्यामध्ये ठेवलेली होती लाल पडू नये म्हणून. तर अशा पद्धतीने इतक्या अशा भाज्यांचा मी वापर केला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा भाज्या यामध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे परतून घेऊयात. तर भात शिजूनसुद्धा तुम्ही या भाज्या वाफवून अशा प्रकारे सुद्धा भात बनवू शकता. परंतु आपण हा भात जो आहे तो झटपट असा बनवण्यासाठी मी कुकरमध्ये हा भात आपण बनवणार आहे. तर यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ घेतलेली आहेत. तर तांदूळ जो आहे तो मी कोलमच वापरते, नेहमीच कोलमच तांदळाचा मी भात बनवते. तर 2 वाट्या कोलम तांदूळ आपण यासाठी वापरणार आहेत. तर भात तांदूळ जो आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि भाज्यासुद्धा आपल्या मस्त अशा वाफवणार आहेत, म्हणजे आपण हे परतून घेणार आहेत. आणि झटपट असा हा मसाले भात तयार होतो. तर मस्त असा लाल मिरची वापरूनच फक्त आपण हा भात तयार करणार आहेत. तर आपण यामध्ये काळा मसाला वगैरे काही वापरणार नाही आहेत, फक्त लाल मिरची पावडर वापरूनच भात बनवणार आहेत. तर आपण आपल्या तिखटाच्या आवडीनुसार तिखट घालायचे. तर मी घरगुती लाल तिखट घातली 1.5 चमचा. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातली आहेत आणि आपण यामध्ये घालूयात हळद. हळदसुद्धा अर्धा चमचा हळद मी यामध्ये घातली आहेत.
तर यानंतर घालूयात हिंग, चिमूटभर असा हिंग यामध्ये घालूयात. तर सर्व भाज्या आणि खडे मसाले यांचा खूप छान असा सुगंध येतोय. तर यानंतर धुतलेला तांदूळ आपण यामध्ये घालूयात. तर मस्त असा मोकळा सुटसुटीत तांदूळ होतो हा, म्हणजे जो राईस आहे हा मस्त मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर सर्वच तांदूळ या पद्धतीने मी टाकून घेणार आहे. तर छान असा 2 वाट्यांचा मसाले भात मी बनवणार आहे. तर हिरवा वाटाणा मार्केटमध्ये आला की नक्कीच असा पद्धतीने वाटाणा घालून छान असा भात बनवला पाहिजे. तर आपण कुठलेही मसाले, गरम मसाला न वापरता लाल मिरचीचाच भात आज आपण बनवणार आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही लाल मिरचीचा भात बनवून बघा, छान अशी टेस्ट भाताला येते. तर अशा पद्धतीने आपण हा तांदूळ जो आहे तो तेलामध्ये आणि भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जो आपण मसालेसुद्धा घातलेले आहेत त्यामध्ये सर्व असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भाताला छान अशी मोकळा सुटसुटीतसुद्धा तयार होतो. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, सोपा आणि साधी रेसिपी आहे. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहेत. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर भात बनवला तर नक्कीच छानसुद्धा तयार होईल. आणि गरम मसाले जर चालत नसेल तर लाल मसाल्याचे भात अशा पद्धतीने बनवायचा आहे, खूप छान अशी चव येते. आणि खडे मसाले जे आहेत ती संपूर्ण अशी टाकायची आहेत, म्हणजे मिरे वगैरे मी संपूर्ण अशीच टाकलेली आहेत, तर त्यामुळं अजूनच छान अशी याला चव येते. तर सर्वच खडे मसाल्यांचा प्रकार मी यामध्ये घातलेले आहेत. आणि आता हा भात अशा पद्धतीने आपण मिक्स केलेला आहे. तर पूर्ण बघा तुम्ही छान असा मसाल्यांमध्ये छान असा तांदूळ जो आहे तो संपूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि खूप छान असे कलरसुद्धा आपल्या भाताला आलेला आहे. म्हणजे राईस आपण जो तांदूळ टाकलेला आहे त्याला संपूर्ण मसालासुद्धा लागलेला आहे. तर आपण यामध्ये साजूक तूप घालणार आहे. तर साजूक तूप आपण भात बनवताना घालायचं आहे, अजूनच छान अशी चव येते आणि त्या राईस जो आहे तो पूर्ण मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर अशा पद्धतीने 1, 2, 3 मिनटे तरी कमीत कमी आपण असा मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये आणि भाज्यांमध्ये. तर आता आपण यामध्ये पाणी घातले, तर पाणी घालताना एकदम मापात पाणी घालायचं आहे, त्यामुळे अजूनच मोकळा सुटसुटीत हा भात तयार होतो. तर पाणी घालताना एक वाटीला 2 ग्लास पाणी आपण घालतो, तर 2 वाट्यांना 4 ग्लास पाणी घालायचे आहेत आणि थोडंसं अर्धा ग्लास थोडंसं जास्त घालायचं आहेत, म्हणजे 4.5 ग्लास पाणी आपण यामध्ये घालणार आहेत. मस्त असा मोकळा सुटसुटीत भात याने तयार होतो. तर यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यासुद्धा शिजण्यासाठी पाणी लागणार आहेत. तर 4.5 ग्लास पाणी टाकून त्यानंतर आपण यामध्ये घातलीत कोथिंबीर. तर अशा पद्धतीने आपण हे राईस मस्त असा बनवायचा आहे. तर वाटाणा भात मस्त आपण हा तयार करणार आहेत लाल मिरची वापरून मस्त असा वाटाणा भात तयार करायचा आहे. तर आता पाणी वगैरे टाकून झाले आहेत आणि भातसुद्धा आपण असा मस्त मिक्स करून घेतलेला आहे तांदूळ.
तर कुकरला आपल्याला याला झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आपण कुकरच्या 1-2 शिट्ट्या करून घेणार आहेत. जास्त शिट्ट्या मी घेणार नाही आहेत, कमी शिट्ट्या घेणार आहेत. तर स्टीलचं कुकर आहे त्यामुळं पटकनच शिट्ट्या पण होतात आणि जास्त जर घेतल्या तर भातसुद्धा चिकट होतो. त्यामुळं 2 शिट्ट्यांमध्ये हा भात तयार होतो, मस्त तयार होतो. तर कोलम तांदूळ खूप छान जास्त असा फुगला जातो. तर बघा तुम्ही 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपला भात कशा पद्धतीने तयार झाला आहे तुम्हाला मी दाखवते. तर बघा मस्त गरमागरम भात बघा अशा पद्धतीने मस्त कलर आलेला आहे. तर छान असं आपण मिक्स करून घेऊयात. मस्त लाल मिरचीचा भात, खूप छान असा सुगंध येतोय भाताचा. तर लाल मिरचीचा वाटाणा भाताची संपूर्ण अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने हा भात आपला तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की असा वाटाणा भात बनवून बघा, लाल मिरचीचा वाटाणा भात. तर मस्त थंडीमध्ये गरमागरम वाटाणा भात नक्की तयार करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसह आणि तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.